रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळला असाल तर आज आपण बघूया या ठिकाणी एकदम नवीन आणि वेगळ्या चवीचा असा चवदार नाश्ता. तर या ठिकाणी आपण पालक आणि मूगडाळपासून एक बॅटर बनवणार आहोत की त्यापासून तुम्ही तीन ते चार रेसिपी आरामात करू शकता. त्यातील दोन रेसिपी मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवणार आहे. एकदम पौष्टिक आणि चवीला पण खरंच एक नंबर लागतात. तर चला आपण आता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण काय करणार आहोत, या ठिकाणी एक वाटी तांदूळ घेणार आहोत. मी या ठिकाणी राशनचा आपला तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे राशनचा असेल तर राशनचा तांदूळ घ्या, नाहीतर मग जाड तांदूळ जो असेल ना तो घ्यायचा. एक वाटी तांदूळ आणि एक वाटी या ठिकाणी मुगडाळ घ्यायची. तुमच्याकडे जर सालीची मुगडाळ असेल तर ती घेतली तर आणखीनच पौष्टिक. आणि हे सर्व आता छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून याला पाच ते सहा तास भिजायला ठेवायचं. पाच ते सहा तास भिज तुम्ही रात्री पण याला भिजू घालू शकता. सकाळी नाश्त्यासाठी करायचं असेल तर तुम्ही रात्री याला भिजू घालायचं आणि तुम्हाला चारच्या नाश्त्यासाठी पाहिजे असेल तर मग तुम्ही सकाळी पण याला भिजू घालू शकता. याला जास्त वेळ लागत नाही. पाच ते सहा तास त्याला भिजत ठेवल्यानंतर पाच ते सहा तासानंतर या ठिकाणी मी पालकाची भाजी शिजवायला ठेवून घेत आहे. तर पालकाची भाजी शिजवायची यासाठी त्याचे जे देठ असतात ते बॅटरमध्ये लागू नये, ती छान एकजीव व्हावी बा बॅटरमध्ये, त्यासाठी ती शिजवून घ्यायची. तर बघा या ठिकाणी आपले पाच ते सहा तासानंतर तांदूळ आणि डाळ छान भिजली गेलेली आहे. आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर तांदूळ आणि डाळसोबत आपण जी शिजलेली पालकाची भाजी आहे ना ती पण बारीक करून घेणार आहोत. तर भाजी छान शिजून घेतल्यामुळं ती छान एकजीव होते. तसेच यामध्ये आपण दोन चार हिरव्या मिरच्या, लसण आणि जिरे पण टाकणार आहोत. तुम्ही मिरच्या तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार टाकू शकता. आता बॅटरला एक वेळेस फिरून घ्यायचं. एक वेळेस फिरून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी आपण आता रवा टाकणार आहोत. तर रवा यासाठी टाकायचा की आपलं बॅटर हे छान सॉफ्ट होतं. तर आपलं जे पालकाचं भाजी शिजवलेलं पाणी आहे ते याच्यामध्ये घालायचं. ते पाणी असं वायाला जाऊन द्यायचं नाही. एकदम सॉफ्ट असं हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक काढायचं. आता याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. या एका बॅटरपासून तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे किंवा बन डोसा हे सर्व करू शकता. तर मी या ठिकाणी याच्यामध्ये आता मीठ घालून घेतलेलं आहे. आपण अगोदर मीठ घातलेलं नव्हतं, आता तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आणि आता याला रवा घातलेला असल्यामुळं याला दहा मिनटं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. तर मी या ठिकाणी तुम्हाला आप्पे आणि डोसा हे दोन प्रकार बनवून दाखवणार आहे. तर आप्पेसाठी मी या ठिकाणी टोमॅटो, कांदा घेतलेला आहे. तर बघा आपलं बॅटर भिजून दहा मिनटं झालेले आहेत. तर आता यातलं अर्ध बॅटर मी तुम्हाला साईडला काढून दाखवते. तर हे साईडला मी काढते याच्यासाठी की याचे मी तुम्हाला आता डोसे करून दाखवणार आहे, त्यामुळं ते साईडला काढणार आहे. आणि बाकीच्या राहिलेल्या बॅटरमध्ये आता आपण आप्प्याचं साहित्य मिक्स करून त्याचे आप्पे करणार आहोत. हे साईडला काढलेलं आहे, त्याचे मी डोसे करून दाखवणार आहे. तर तुम्ही याच्यापासून बन डोसा, उत्तप्पा, इडली सर्व काही बनवू शकता. आणि आपण रवा याच्यासाठी घातलेला होता की तुम्ही जर हे नुसतं मुगडाळ आणि तांदूळचं करताल तर ते बॅटरचं तुम्ही केलेली डोसा असेल किंवा मग आप्पे असतील ते वाशी वातड होतात, सॉफ्ट होत नाहीत. तर मग रव्यामुळं त्याला एक सॉफ्टपणा येतो आणि मग ते वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे खूप छान होतात चवीला. तर बघा आता मी या ठिकाणी तुम्हाला आप्पे करून दाखवते. तर एकदम पौष्टिक असं, तुमचे मुलं जर पालक खात नसतील तर ते सुद्धा हे आवडीने खातील. आणि विशेष म्हणजे घरात कोणाला इडली आवडते, कोणाला आप्पे आवडतात, कोणाला डोसा आवडतो, तर या एका बॅटरपासून तुम्ही सर्वांच्या आवडीचे पदार्थ तयार करू शकता. तर मी या ठिकाणी आता आप्पे करायला लावलेले आहेत. बघा दहा मिनिटानंतर आपले आप्पे किती छान फुगलेले आहेत. मी आप्पे करायचे असल्यामुळं थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे, अगदी किंचित, खूप जास्त टाकायची गरज नाही. आणि तुम्ही जर हे थोडा वेळ ठेवलं भिजत तर तुम्हाला ते टाकायची पण गरज नाही, हे बॅटर ठेवलं तर फर्मंट व्हायला. तर बघा आप्पे किती छान फुगलेले आहेत आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे. एकदम छान जाळी पडते आणि चवीला तर एक नंबर होतात, अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर मी या ठिकाणी आता तुम्हाला डोसा पण बनवून दाखवते. आता बाकीचे काही मी तुम्हाला बनवून नाही दाखवत, पण ह्याच्यापासून बना डोसा पण छान होतो आणि उत्तप्पा छान होतो आणि इडली पण एक नंबर होते. पण सर्वात जास्त छान ह्याचे आप्पे एवढे चवदार होतात आणि सर्वच आवडीने खातील असे, गरम गरम तर एकदम एक नंबर लागतात. तर बघा आपला या ठिकाणी आता डोसा पण तयार झालेला आहे. बघा किती छान कलर आलेला आहे, एकदम पौष्टिक आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. डोश्याच्या बॅटरमध्ये तर मी या ठिकाणी खाण्याचा सोडा देखील वापरलेला नाही. बघा किती छान तयार झालेले आहेत. आता बघा आपले आप्पे पण या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर तुम्ही या एका बॅटरपासून हवं ते करू शकता तुमच्या आवडीचे पदार्थ, चवदार पण, पौष्टिक पण आणि सर्वांच्या आवडीचे पण पदार्थ होतात. तर बघा आप्प्याला एक नंबर अशी जाळी पडलेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी. बघा एक खूप छान अशी जाळी आहे आणि वरून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असे आहे. बघा गरमागरम वाफ पण निघत आहे मधून आणि किती छान आहेत आतमधून पण. आणि हिरवी मिरची ते टाकलेलं असल्यामुळं तुम्ही नुसते पण खाऊ शकता, चटणीची पण याला गरज नाही. मधात हिरवी मिरची आणि लसूण घातलेलं असल्यामुळं बॅटरला एकदम छान चव येते, असं खमंग चवीचं बॅटर तयार होतं.